गेली दोन वर्षापूर्वी मसलगा मध्यम प्रकल्पाला एक इंचाची भेग पडली होती आणि त्याच भेगेचं रूपांतर आज काही फुटाच्या भेगेमध्ये झालेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर मसलगा मध्यम प्रकल्पावरती दास साळुंके हे उपोषणाला बसलेले आहेत. आज तिसरा दिवस आहे, त्यांची प्रकृती खालावली खालावत जात आहे. या उपोषणाला भेट देण्यासाठी छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील आलेले आहेत. आपण त्यांना बोलूया. भैया, काय परिस्थिती आहे आणि हे जे उपोषण चालू आहे त्याच्यावरती काही तोडगा निघाला?
दोन वर्षापासून हा लढा सुरू आहे. दोन वर्षापूर्वी या मध्यम प्रकल्पाच्या पाळूला भेग पडली होती आणि अतिशय त्यावेळेस छोटीशी भेग असताना आमच्या तालुका अध्यक्ष तुळशीदास साळुंके आणि त्यांच्या सहकारी संतोष सर्व सहकार्यांनी प्रशासनाला निदर्शनास आणून दिले किंवा हा धोका आहे आमच्या गावाला आणि आजूबाजूच्या सगळ्या खेड्यापाड्यात. तरी प्रशासन दोन दोन वर्ष जागेवर. आज राज्यामध्ये एवढा मोठा पाऊस झाला, अतिवृष्टी झाली आणि ह्या मध्यम प्रकल्प कोरडा आहे. कारण जीव वाचवण्यासाठी याच लोकांनी, दास असतील, त्यांचे सहकारी संतोष असतील, या सगळ्या पोरांनी जीव वाचवण्यासाठी पाणी सोडून दिले. पाणी राहिलं असतं तर गावाच्या गाव वाहून गेले असते, हजारो जीव या ठिकाणी मरण पावलेले दिसले असते. म्हणजे शासन याच्याकडे बघायला तयार नाही. प्रशासनातले सगळे निर्डावलेले अधिकारी आहेत आणि एवढा माज कुठून येतो या अधिकाऱ्यांना. आज आमचा दास सरकार चळवळीतला आमचा सहकारी आज जीवाची बाजी लावून शेतकऱ्यांसाठी या सगळ्या गाव अठरा खेड्यातल्या लोकांना पिण्याच्या पाण्याचं हे प्रकल्प आहे, याच्यासाठी जीव पणाला लावलाय आणि प्रशासन बघायला तयार नाही. कोरड्या घोषणा करायच्या, आम्ही दोन वर्षात करू, एक वर्षात करू. अहो, ज्यावेळेस दीड वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी दासने हा प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस सांगण्यात आलं होतं की आम्ही एक दीड वर्षात करून देऊ. ते दीड वर्ष गेलं, आता डबल दुसरे दोन वर्ष मागताय. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे की या ठिकाणी धरण तर आहे पण पाणी नाही. पाणी भरलं तर फुटल याची भीती आणि कोरडं राहिलं तर उद्या उन्हाळ्यात प्यायला पाणी मिळेल का नाही याचं भीती. म्हणजे जीवन मरणाच्या परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे या भागातल्या लोकांची. शासनाला माझी विनंती आहे, याच्यावर तात्काळ मार्ग काढला पाहिजे. एखादे दुसरे तुमचे प्रोजेक्ट असतील किंवा काही प्रकल्प असतील ते थांबवा, परंतु ह्या पाळूची डागडुजी आणि याचं काम तात्काळ झालं पाहिजे. नाहीतर इथला शेतकरी उद्ध्वस्त. आता तर पाणी नाही त्याच्यामुळं उन्हाळा त्यांचा कोरडा जाणार. या ठिकाणचा सिंचनाचा प्रश्न आहे, अठरा खेड्यातल्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. अतिशय वाईट परिस्थिती आहे. आज चार वाजेपर्यंत काहीतरी अधिकारी येणार आहेत असं समजलं. चार वाजेपर्यंत जर अधिकाऱ्यांनी निर्णय ठोस नाही आणला तर उद्यापासून ह्या सगळ्या भागातल्या लोकांसमोर छावा संघटना ताकदीनं आणि तीव्र आंदोलनाच्या भूमिकेत आहे.
आज तिसरा दिवस आहे, तब्येत अधिकच खालावत जात आहे.
नाही, खालावते. मी आता बघितलं, आता डॉक्टरांनी चेक केलं, एकशे नव्वद त्यांचा बी पी आहे. त्यांना इथं सलाईन सुद्धा लावता येत नाही म्हणून त्यांनी सांगितलं. आणि त्यांची दासची मानसिकता आहे की उपचार घ्यायचे नाही जोपर्यंत मार्ग निघत नाही. शेवटी लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या पाठीमागे त्यांची भूमिका आहे. वैयक्तिक त्यांचं काही चार दोन एकर पाच एकर भिजायचं जरी असलं तरी परंतु या ठिकाणी हजारो हेक्टर सिंचनाखाली येणार आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. ही एक प्रामाणिक भावना घेऊन हा कार्यकर्ता आमचा या ठिकाणी काम करतोय. याला लोक स्वतः या ठिकाणी गावाच्या गाव महिला येत आहेत, शेतकरी येत आहेत, पाठिंबा देत आहेत, ते प्रशासनाला दिसत नाही. उपोषणानं तब्येत खालावत चालली, बीपी. आता मी सुद्धा त्यांना विनंती केली आहे की आपण एखादं दुसरं सलाईन घेतलं पाहिजे, कारण आपण आहेत तर बाकी सगळ्या गोष्टी आहेत. शासन तर आपल्याला मारायलाच बसले, प्रशासन याच्याकडे डोळे झाकून सगळं बघतंय. त्यामुळे थोडं आपण आपल्या जीवाची तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. मी त्यांना विनंती केली, परंतु जर आज चार वाजेपर्यंत निर्णय नाही घेतला तर मग उद्यापासूनचं आंदोलन हे तुमच्या आवाक्याच्या बाहेर जाणार.
मागच्या दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस ही भेग पडली होती, त्या भेग पडल्यानंतर अ, दास साळुंके यांनी ज्यावेळेस ते निदर्शनास आणून दिले त्यावेळेस काही लोकांनी त्यांना ट्रोल सुद्धा केले की काहीतरी आपण अ, चुकीची माहिती पसरवता, इथलं पाणी तुम्हाला राहू द्यायचं नाही, अशा बऱ्याच गोष्टी अ, त्यांच्यासोबत झाल्या होत्या. आपण प्रत्यक्षात अ, त्यांच्यासोबत गेलो. अ, ज्यावेळेस अ, दोन वर्षापूर्वी आपण भेग पडली म्हणून प्रशासनाला दाखवून दिलं होतं त्यावेळेस तुम्हाला बरंच ट्रोल करण्यात आलं.
बोलले काहीच नसताना सुद्धा विनाकारण पाणी सोडलं चाललंय. उद्या उद्भवणाऱ्या परिस्थितीला जबाबदार तुम्ही राजाल दास मला सांगितले, पण मी म्हणलो पाणी जाऊ द्या ह्या वर्षाचं, पण आपल्या गावाचा जीव वाचवणं गरजेचं आहे. नाही नाही नाही, हे लबाड आहे म्हणले गेल्या वर्षी मला. पण जेव्हा आता कोणी जाऊन बघल त्या भेगाकड, शंभर टक्के गाव वाचलं असं सगळ्यांचं एक मन आलं, त्याच्यातच आपला विजय. गाव वाचलं, काम होईल न होईल ती जाऊ द्यावं. आज माझा शेतकरी राजा वाचला, आज चार हजार लोकसंख्येचं माझं लेकरं बाळ वाचले. आता उद्याचा प्रश्न गेल्या वर्षी जसा उन्हाळा काढला या वर्षी काढू आम्ही, ते महत्वाचं नाही. मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली, पालकमंत्र्यांनी घेतली, आमदार साहेबांनी दखल घेतली. आमदार साहेबांनी काल कोरेगावच्या तळ्यावर जाऊन सांगितले, इथल्या अधिकाऱ्यांनी हलगर्जीपणा केला त्याच्यावरती गुन्हे दाखल करा म्हणले दुसऱ्या मतदारसंघात. माझ्या मत आता त्यांच्या मतदारसंघात हे तळ आहे, इथे त्या अधिकाऱ्यावर काय गुन्हे दाखल करणार, हलगर्जीपणा केलेले आहे. माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही एक वर्षात माझं तळ पाणी उभा करा आणि माझ्या शेतकऱ्याला पाणी द्या, ह्या अठरा खेडे योजनेतल्या लोकांना पाणी द्या. माझं दुसरं म्हणणं काही नाही. आणि इथल्या लोकांनी पाणी सोडून देऊन माती वाहून गेली आहे, तळ्यामधलं पूर्ण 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 माती वाहून गेली आहे, स्प्रिंकलर गेले आहे, ठिबक गेले आहे. त्या इथं वरी तळ्यावर येणार रस्ते करून द्या दोन्ही साईडनं, आणि उजवा डावा काढून कॅनल जे आहे पूर्ण पूर्ण चालू करून द्या. म्हणजे पाणी एकच सोळाला सोडायची वेळ येणार नाही, तर दोन्हीकडे बी कॅनल चालू केल्यावर तिकडे बी पाणी सोडल्यावर आपल्या शेतात पाणी पडणार नाही. आणि काटछाट पद्धतीनं जे आमच्या तळ्याची रूपरेषा असती, किती तळ तुम्ही कुठं छेदणार, कुठून फुटणार आहे, कुठं तुम्हाला छेद ही करायची आहे, त्या पद्धतीने काटछाट पद्धत म्हणजे तळ पाळू प्लॅननुसार पूर्ण करणार का अर्ध करणार, ही पूर्ण भूमिका आमच्या शेतकऱ्यापाशी मांडा. आम्ही अशा पद्धतीने तुम्हाला करून देऊ. मुख्यमंत्री साहेबाला दाखवलं, पालकमंत्र्याला दाखवलं, आमदारला दाखवलं, आम्हाला शे- आमच्या शेतकऱ्याला दाखवा आमचं तळं कसं होणार आहे. आमचं समाधानी शेतकरी करा, आमच्या शेतकऱ्यांना आत्ता सांगू द्या आमचं समाधान झालंय, तुम्ही उठा, मी उठायला तयार. मला काही स्टंटबाजी करायला येते नाही. माझा जीव वाचला हाच माझा म त्याच्यात विजय आहे.
आज तिसरा दिवस आहे, तुमची तब्येत खालावत जात आहे, सगळे तुम्हाला विनंती करताय उपचार घ्या म्हणून.
ती लेखी दिले तेव्हाच मी उपचार घेणार, सलाईन घेणार, काय औषध घेणार ती घेणार, पण नाही मी काहीच घेणार नाही.
लय वेळ बोलाले.
आज पा- जे थोडं पाणी तर पितोय, उद्यापासून सकाळी दहा वाजल्यापासून पा पाणी त्याग सुद्धा करणार, अन्न त्यागच आंदोलन चालू करणार मी इथं बसून.
आपण पाहिलं की आत्ता सध्या ते उपचार घेत नाहीत, परंतु जर प्रशासनाने याकडे गांभीर्याने दखल घेतलं नाही तर उद्या दहा वाजल्यापासून ते पाणी सुद्धा त्याग करणार आहेत. आपल्यासोबत महिला आहेत, आज त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेल्या आहेत. आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहोत. आज सगळ्या महिला तुम्ही इथं आलात, काय परिस्थिती आहे, कशामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे?
परिस्थिती ही आमच्यावरती तर गेल्या वर्षीपासूनच पाणी टंचाईमुळे उद्भवलेली आहे. एक तरी गेल्या वर्षी तळ्याला भेग पडले म्हणून सांगून सुद्धा प्रशासन जागा झाले नाही. आणखी पण ते भेग एक इंचावरचे भेग आज फुटावरती येऊन बसलेली आहे. ह्याला जबाबदार कोण आहे? एक तर तळ्यामध्ये आम्हाला गेल्या वर्षी पाण्याची टंचाई जाणवली, आता ह्या वर्षी तर आम्हाला शेता शेताची तर नाही पण पिण्याच्या सुद्धा पाण्याची टंचाई भरपूर जाणवणार आहे. मग ह्याला प्रशासनच म्हणजे ह्याला प्रशासनच आहे.
सध्या सोयाबीन काढणी चालू आहे, सगळीकडे शेतात लोक आहेत, आपण इथं उपोषणाला बसलात.
आम्ही तर आमच्या महिलांची एवढी एकजुटी आहे सर, म्हणत होते आम्हाला की सकाळी जर ही कल्पना आम्हाला आदल्या दिवशी जर दिली असती तर आमचं पूर्ण गाव सर आज इथे इथं ह्या डॅमवरती आला असतं. आम्ही गेल्या वर्षीपासून प्रशासनाला जागा करत आहेत की आम्हाला तळ्यापासून धोका आहे, तरी सुद्धा कोणी सुद्धा इथे येऊन बघायला तयार नाही, कोणी दखल घ्यायला तयार नाही. प्रत्येक जण येऊ लागले थोडे आम्हाला आश्वासन देऊन जाऊ लागले सर, पण ह्या ह्या आज पाण्याच्या परिस्थितीला कोण आहे जबाबदार? आम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे. शेवटी आम्हाला उपोषणाची वेळ ही शासनाने आणून ठेवली आहे. आज गेल्या वर्षी पण आम्हाला पाण्याची टंचाई जाणवली, ह्या वर्षी पण तुम्ही म्हणतात की आम्ही लेखी देऊ शकत नाही. अरे कुठला पण अधिकारी येऊन पुढाकार घेऊन त्याला कोणीतरी सांगा ना की आम्ही तुमच्या मागे आहे, तुमचा जीव आज ह्या वर्षी वाचलेला आहे. गेल्या वर्षी जर पाणी आज तळ्यामध्ये जर ठेवलं असतं तर आमचं पहिल्या धारेमध्ये पूर्ण गाव वाहून गेलं असतं. ह्याला जबाबदार कोणी कोणी सुद्धा यायला तयार नाही, कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही, कुठलं प्रशासन यायला तयार नाही. कोणीतरी येऊन आम्हाला न्याय द्यावा, आमची अशी कळकळीची विनंती आहे.
एकंदरीत आपण पाहिलं की अ, मसलगा मध्यम प्रकल्पावरची जी भेग पडलेली आहे, पाळू खचलेला आहे, त्याच्यावरती प्रशासनानं कठोर कारवाई आणि तातडीचं हे, अ, प्र अ, प्रकल्पाचं काम चालू केलं पाहिजे अशी ग्रामस्थाची मागणी आहे. News loknayak, Ramesh Shinde, Latur.